So hi everyone, how are you all? आणि आज माझा हा ह्याचा व्हेकलचा ट्रायपॉड जो आहे तो आलेला आहे. तो मी असा अटॅच केला आहे बघा, दिसतोय का तुम्हाला? तर मी आत्ता त्याला जस्ट माझ्या बाईकला अटॅच केलं आणि आता ह्याच्या थ्रू शूटिंग करू शकते. मी जेव्हा बाहेर जाते तेव्हा बाहेरचं पण शूटिंग करू शकते. तर आणि एकदम मिशोवरनं आणला आहे. याची प्राईज वगैरे तुम्हाला हवी असेल तर जेव्हा मी लाईव्ह येते त्यावेळेला तुम्ही माझ्या माझ्याशी बोला, मी तुम्हाला सगळी डिटेलमध्ये माहिती सांगेन. तर आता चला मी दार उघडून जस्ट इथेच मला जायचं आहे, म्हणजे कॅटसाठी फूड आणायला जायचं आहे. तर चला माझ्याबरोबर. आणि हा माझा आज प्रयोग आहे की हे टू व्हीलरला मी जे ट्रायपॉड लावलं आहे ते कशा पद्धतीने चालतं ते बघण्याचा. इथल्या इथंच जायचं आहे, पण मी आत्ता मुद्दाहून गाडी काढते आणि ट्रायल करते की ह्या ट्रायपॉडने मला शूटिंग करता येते का नाही. तर हा ट्रायपॉड आहे ना, तुम्ही सायकलला वगैरे पण अटॅच करू शकता. म्हणजे जे यूट्यूबर्स छोटे आहेत आणि सायकलवरनं वगैरे हे करतात, व्लॉगिंग करतात, तर काही माझे फ्रेंड्स जे आहेत, फ्रेंड्स व्लॉगर्स आहेत, छोटे आहेत आणि ते सायकलवरनं वगैरे व्लॉगिंग करतात, त्यांच्यासाठी ही इन्फॉर्मेशन देते मी की हा ट्रायपॉड आहे ना, तुम्ही तुमच्या सायकलला वगैरे पण लावू शकता. जिथे तुम्ही जाता तिथे शूट करू शकता. म्हणजे छोट्या छोट्या प्लेसेसवर तुम्ही जाता ना तेव्हा हे हे वापरू शकता as a vlogging tool. Okay, चला आता माझ्याबरोबर आपण फिरूयात. तर माझा पण हा आज एक्सपेरिमेंटच आहे. मी पण घाबरत घाबरतच हे शूटिंग जे आहे ते करते. आता माझ्याकडे हा जो फोन आहे त्याच्या पद्धतीने शूटिंग करता येतं. सो मी हा मोड ऑन केला. वा, मस्त होत आहे की. ही बघा, ही आमची गाडी आहे, कार आहे वॅगनआर.
एक छोटीशी राईड मारून येऊ आणि माझ्या माझ्या कॅटचं पण फूड घेऊ. ही आमची सोसायटीच आहे.
अरे रे.
तर आता मी आलेले आहे आमच्या इथल्या मेडिकल शॉपमध्ये. मला घ्यायचं आहे. इथे रामाचं मंदिर आहे बघा, मागे दिसतंय का तुम्हाला? हे रामाचं मंदिर आहे. आणि आता इथनं मी माझ्या माझं प्र ताप आला होता ना, त्याच्या गोळ्या काही डॉक्टरांनी लिहून दिल्या होत्या, काही स्वतःकडच्या दिल्या होत्या, तर त्या घेतीये. आणि क- नंतर कॅट फूड आणायला जाऊ आपण. हो, चला. आणि हा ना कॅमेरा तुम्ही अ, ह्याच्यासाठी पण वा वापरू शकता. जी पी एस ट्रॅकर म्हणून सुद्धा हा ट्रायपॉड वापरू शकता तुम्ही. तर अ, आता मी जाते मेडिकल शॉपमध्ये. इकडे मेडिकल शॉप आहे. इकडे बघा मेडिकल शॉप आहे. आता मी गोळ्या घेऊन येते. पहिले म्हणजे गोळ्या घेते.
कंटेन है
कंटेन
कंटेन
नॉर्फ्लॉक्स आहे, नॉर्फ्लॉक्स.
स्टूल घे, स्टूल. शंभर रुपये गोळा दे.
वेट करा.
नहीं है क्या भैया?
नॉर्फ्लॉक्स.
हो, बस एवढंच हवं.
नॉर्फ्लॉक्स किती पाहिजे?
हां, एक स्ट्रीप.
चारशे, दोनशे.
छोटी स्ट्रीप केवढ्याला बसेल?
ये भैया, ये देख लो, बराबर है क्या?
नहीं.
अलग है ना, ये
ऐंशी रुपयाला बसेल.
हां,
मिलेगा क्या?
चारशे ऐंशी रुपयाला बसेल.
नाही, एवढी नाही. मी नेहमी घेते ती तरी छोटी एकदम.
नीलो
एवढी कशी महाग आहे? मी व्लॉगिंग करते यूट्यूबला.
बी एच
कुठली पाहिजे तुम्हाला?
हीच असते, पण ही एवढी महाग नाही घेत मी माझ्या मेडिकलला.
ते कोणी दिलं तुम्हाला?
हे आमची नवीन लेडी डॉक्टर आहे
जेनरिक घेत आहे का?
किती? पंच्याऐंशी का?
हां.
पण ती मिळते केवढ्याला स्ट्रीप?
सोमवारी आहे का उद्या संडे?
शहात्तर रुपयाला बसेल तुम्हाला ते डिस्काउंट करून.
ठीक आहे. बघा, असं हे एक होलसेलचं शॉप आहे आमच्या इथलं. मी इथनंच सध्या मेडिसिन्स माझी घेते. हे आहेत गोळ्या. सेवन्टी सिक्स ना?
हां, सेवन्टी सिक्स.
एन टू दोन एन टू दोन.
फोनपेवर शहात्तर रुपये मिळाले.
चला, आता इथनं पुढे जायचं आहे मला कॅट फूड आणायला. माझ्या कॅट्सचं फूड संपलं आहे, वॅक्सिंगच्या स्ट्रिप्स संपल्या आहेत. तर एक एक शॉपिंग मी आज करणार आहे, तुमच्याबरोबरच करणार शॉपिंग. तर मेन तर माझ्या गोळ्या मला घेणं गरजेचंच होतं, त्या घेतलं. आता जाऊ आपण कॅट फूड घ्यायला.
सो इथे आहे माझ्या कॅट्सचं हे बघा शॉप, कॅट फूडचं शॉप आहे हे. तर इथे आली मी आता कॅट फूड घ्यायला. नेहमी इथनंच घेते.
हा, मग करत असेल तर कशाला आपण काय.
हे द्या ना मला प्युअर पेट
कॅट का डॉग
हंड्रेडवाले कॅट कॅट
वन खाली हंड्रेड वाले.
हां, हंड्रेडला दोन असतात ना ते.
हां.
हे शॉप आहे,
सगळं करणार आहे आणि तुम्ही जाऊन ते कशाला हे करता तिथे जाऊन
हे घेते मी आता.
काय. हा, म्हटलं उद्या उद्या पालखी आहे का?
फोन पे पर एक सौ रुपये मिले.
तर घेतलं मी कॅट फूड.
बघू, विचार चाललाय माझा सकाळी दहा अकरा वाजता आणखीन काम आहे.
तर मला वॅक्सिंगच्या स्ट्रिप्स घ्यायच्या आहेत, तर त्या घेऊयात.
सो मला इथे एक शॉप दिसलंय, तर इथेच वॅक्सिंगच्या स्ट्रिप्स मिळत आहेत का बघूया. ओके, जवळच दिसतं इथे एक शॉप. इथे बघा. हो हो, हे बघा एक शॉप. आई, वॅक्सिंगच्या स्ट्रिप्स आहेत का? हां हो, कशा आहेत?
साठ रुपये.
चालेल. इथे येते मी ब्युटी पार्लरचं सामान घ्यायचं असेल.
व्हाईट
व्हाईट व्हाईट केवढ्याला?
सेम.
सेमच आहे. क्वालिटीमध्ये काय फरक आहे? पण मी नेहमी ब्लू वापरते.
या उलट या थोड्या लाईट वेट येतात.
अच्छा, चांगल्या कुठल्या आहेत तुम्हीच सांगा.
चांगल्या दोन्ही आहे. म्हणजे कोणी हे प्रेफर करतं, कोणी ते करतं.
अच्छा, त्याच द्या मग, नेहमीच्या आहेत त्याच. म्हटलं काय फरक आहे का काय?
नाही, फरक काही नाही आहे. एक देऊ?
हां, हे आहे असं हेअरडूचं सामान इथे. सध्या मी इथनंच घेते, जवळच्या जवळ घरी पड बरं पडतं म्हणजे. आणि एवढे क्लायंट पण नाही आहेत. आणि जरा पकडता आहे, एकच मिनिट, व्लॉगिंग करते. नेमका तो फोन गेलाय आतमध्ये. काही कमी नाही का? फिफ्टीला द्या.
नाही ना, थ्री हंड्रेडच्या पुढे डिस्काउंट.
हो, ते तुम्ही सांगितलं मागच्या वेळेला.
हम्म.
Thank you. थांबवता येत नाही आणि ते शूटिंगमध्येच. तर आता इथनं बाहेर पडले मी. तर तुम्ही मला लोक विचारता ना, तुम्ही कुठनं सामान घेता पार्लरचं, तुम्ही कॅट फूड कुठनं घेता, तर ओ my
हा मोबाईल बघा सगळा खराब तरी
चप्पल चप्पल पडले मी,
लागला का?
लागलं, रक्त येत आहे असं. Thank you thank you.
सगळं पर्स वगैरे व्यवस्थित बघून घे बाबा.
हो हो, शूटिंगच्या ह्याच्यामुळे.
ते पर्स लागली कधीतरी,
चप्पल. Thank you आजोबा.
ते चेन वगैरे लाव व्यवस्थित.
हो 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 <laughs>
ते एक मोबाईल त्याच्यात पण ठेवला.
हो हो हो, मोबाईल आहे, मोबाईल आहे.
मोबाईल आहे की कवर आहे काय आहे बघ.
आई लय जोरात लागलं मला. बघितलं तुम्ही, हे असं हादसे होतात शूटिंग करताना. गाडीची चावी कुठे गेली? हा.
आई, पायाला खूप जोरात लागले, रक्त येते. चपलेमुळे झालं बहुतेक.
खूप जोरात पडले, मला खूप जोरात लागलं. ते लागलंय गुडघ्याला पण लागलं, इथे पण खरंच चटलं. आधीच बरं नाहीये, गुडघ्याला तर खूप जोरात लागलं. चला, मला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. जोरात पडली, मला लागलं गुडघ्याला, खूप दुखतोय. बाय.